नमस्कार, मी अशोक मुरुमकर. KaySangtaa news portal मध्ये आपलं स्वागत. करमाळा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चा आहेत. कोणता गट कसा कोणाबरोबर येईल, कोणत्या गटाची काय व्यूहरचना असेल याबाबत सध्या चर्चा सुरू आहेत. त्यामध्ये नगरसेवक पदासाठी देखील कोण कसा उमेदवार असेल याबाबत चर्चा सुरू आहेत. ह्या चर्चा सुरू असताना सामान्य नागरिकांच्या मनात मात्र काही शंका आहेत. या निवडणुकीच्या निमित्ताने प्रभाग रचना कशी असेल, याशिवाय कोणत्या प्रभागात कोणता भाग असेल, कुठल्या प्रभागाचं काय आरक्षण असणार आहे, कुठल्या प्रभागाची किती लोकसंख्या आहे, कुठल्या मतदार या भागात आहे, आपलं नाव कुठे आहे, याबाबत अनेकांच्या मनात शंका आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. निवडणूक विभागाकडून ही मिळालेली माहिती आहे, त्यानुसार हा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ जरा थोडा मोठा होऊ शकतो कारण 10 प्रभागाची माहिती यामध्ये मी देणार आहे. तर सर्वात प्रथम करमाळा नगरपालिकेची जी लोकसंख्या आहे ती लगतची जनगणना झाली त्यानुसार 23,199 लोकसंख्या आहे. त्यामध्ये अनुसूचित जातीची लोकसंख्या ही 3,535 आहे. अनुसूचित जमातीची 430 लोकसंख्या आहे. एक नगर अध्यक्ष आणि 20 नगरसेवकांसाठी 10 प्रभागातून ही निवडणूक होणार आहे. यासाठी द्विसदस्यीय प्रभाग रचना करण्यात आलेली आहे. या प्रत्येक प्रभागामध्ये सरासरी 2320 अशी लोकसंख्या ठेवण्यात आलेली आहे आणि 2552च्या आतमध्ये ही लोकसंख्या असणार आहे. आपण आता प्रभाग रचना कशी आहे, एक प्रभाग कोणता, दोन कोणता, असं 1 ते 10 प्रभाग रचनेमध्ये कोणता भाग कुठे येतो हे पाहणार आहोत. त्यामध्ये कुठल्या प्रभागाचं काय आरक्षण आहे हे देखील आपण यामध्ये पाहणार आहोत. पहिला जो प्रभाग आहे 1 नंबरचा प्रभाग, यामध्ये सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण असे 2 नगरसेवक निवडून द्यायचे आहेत. या प्रभागात साधारणतः 2181 मतदान आहे. या प्रभागाची व्याप्ती जर आपण पाहिलं तर कानडे वस्ती, सुमंत नगर, कुंभारवाडा, किल्लावेस आणि मोहल्ला अशी ही व्याप्ती आहे.
याच्या उत्तर बाजूला जे आहे ते कानडे वस्ती ते पूर्वेकडील नालबंद वस्ती ओढा ते नगरपालिका हद्द, पूर्वेकडील बाजूस पूर्वेकडील नालबंद वस्ती ओढा नगरपालिका हद्द ते मार्केट यार्ड कंपाऊंड, पश्चिम बाजूने राहुल सावंत घर ते वांगडे बोळीतून मुकणे सर घर ते सुशील वनारसे यांचं घर अशी ही व्याप्ती असणार आहे. दक्षिणेकडील बाजूस सुशील वनारसे ते नंदू चिवटे दुकान ते नारायण जाधव घर ते किल्ला तटबंदी, उत्तर बाजूने संभाजीनगर भिसे घर ते सुमंत नगर सांगळे सर यांच्या घरापर्यंत असणार आहे. तर पश्चिम बाजूला सुमंत नगर सांगळे सर घर ते रामाढाणे वस्ती ते कानडे वस्ती असा हा 1 नंबरचा प्रभाग आहे. यामध्ये अनुसूचित जातीचं 387 व अनुसूचित जमातीचे 37 अशी लोकसंख्या आहे. याशिवाय प्रभाग नंबर 2 जो आहे, या प्रभागामधून नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण महिला अशा 2 जागा निवडून द्यायच्या आहेत. या प्रभागाची व्याप्ती हिरडे प्लॉट, सावंत गल्ली, मार्केट यार्ड, मोहिद्दीन तालीम, वेताळपेठची उत्तर बाजू, मेन रोड, पोत्रे नाका, घोडेपीर मैदान अशी ही व्याप्ती आहे. यामध्ये उत्तरेकडील जी बाजू आहे ती नवीन बायपास नगरपालिका हद्द ते पूर्वेकडील जामखेड रस्ता ते दक्षिणेकडे हिरडे प्लॉटचे उत्तर बाजूचा नवीन बायपास पूर्वेकडे नगरपालिका हद्द अशी ही हद्द असणार आहे. पूर्व बाजूस पूर्वेकडील नगरपालिका हद्दीपासून दक्षिणेकडे गट नंबर 113 ते 117 ते निलज रोडने पश्चिमेकडे जुना बायपास रोडने भालानी घर ते भद्री क्षीरसागर घर, दक्षिणेकडे शियाळ दुकान व प्रकाश यादव घर ते घाडगे वकील घर ते पूर्वेकडे किरण बोकन घर ते दक्षिणेकडे बारामती सहकारी बँक. हे जरा थोडं समजून घ्या, कारण ही जी प्रभाग रचना आहे त्यामध्ये जी घरांची नावं दिलेली आहेत तीच मी सांगत आहे. थोडं हे घर पूर्वेकडील, दक्षिणेकडील बाजू, उत्तरेकडे असा जो विस्तार सांगत आहे तो जरा तुम्ही स्थानिक पातळीवर ही जरा थोडा अभ्यास करून नावं समजून घ्या. दक्षिण बाजूला बारामती सहकारी बँक ते घोडेपीर मैदान, सुळघर ते रणछोड दारा शहा किराणा दुकान ते उत्तरेकडे वर्धमान मेडिकल ते पश्चिमेकडे वेताळपेठ, उत्तर बाजूने रामाचा हौद असा हा व्याप्ती असणार आहे. तर पश्चिम बाजूला रामाचा हौद ते उत्तरेकडे मोहला गल्ली माळी घर ते पूर्वेकडे रफिक शेख घर ते उत्तरेकडे विजय सावंत घर ते अमर सूर्यवंशी घर ते मार्केट यार्ड कंपाऊंड ते नालबंद ओढा ते नगर रोड स्मशानभूमी ते उत्तरेकडे बायपास रोड ते नगरपालिका हद्द अशी ही व्याप्ती असणार आहे. या प्रभागामध्ये एकूण 2191 लोकसंख्या आहे. यामध्ये अनुसूचित जातीचे 109 मतदार लोकसंख्या आहे. या प्रभागात 2357 मतदार आहेत. प्रभाग 3चे जी व्याप्ती आहे या प्रभागातून नागरिक OBC व सर्वसाधारण महिला अशा 2 जागा निवडून द्यायच्या आहेत. या प्रभागाची व्याप्ती मंगळवार पेठ, जुना बायपास रोड, मेन रोड, गुजर गल्ली, चांदगुडे गल्ली, नगरपालिका दवाखाना परिसर ते रावळ गल्ली, भवानी पेठ, दत्तपेठ उत्तरेकडील बाजू असा हा परिसर असणार आहे. या परिसरामध्ये म्हणजे या प्रभागाच्या उत्तरेकडील बाजूला रमण भाईचंद दोशी घर, जुना बायपास रोडने पूर्वेकडे आरक्षण क्रमांक 7 भाजी मंडई ते निलज रोड नाला, पूर्वेकडील बाजूला निलज रोड नाला पूल ते दक्षिणेकडे गट नंबर 190 व 200 ते ढेपेबोळ उत्तर बाजू त्र्यंबके घर ते प्रमोद चांदगुडे घर ते राजेंद्र भोसले घर ते रमेश पवार घर ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, दक्षिणेकडील बाजूस छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते शिंगाडे घर ते डॉक्टर महाजन ते सुभाष चौक तांबोळी दुकान व पश्चिम बाजूला सुभाष चौक तांबोळी दुकान ते उत्तरेकडे मेन रोड ते मोहोळकर फुलांचे दुकान ते सुकडे कापड दुकान ते काजीबोळीतून उपाध्य घर, माळवे घर ते उत्तरेकडे महाराणा पुतळा ते कोठडिया दुकान ते देवडीकर घर ते उत्तरेकडे रमणचंद घर अशी ही या प्रभागाची व्याप्ती असणार आहे. या प्रभागामध्ये 2311 मतदार आहेत. यामध्ये 2190 लोकसंख्या आहे. प्रभाग क्रमांक 4 मध्ये जर आपण पाहिलं तर या प्रभागामधून नागरिक ओबीसी महिला व सर्वसाधारण अशा दोन जागा निवडून द्यायच्या आहेत. या प्रभागाची व्याप्ती चांदगुडे गल्ली, कुंभार प्लॉट, कृष्णाजी नगर, गणेश नगर, फंड गल्ली, दक्षिण पेठ, उत्तर फंड गल्ली, दत्तपेठ दक्षिण बाजू अशी ही व्याप्ती असणार आहे. यामध्ये उत्तरेकडील बाजूस राजेंद्र ढेपेघर ते रवी क्षीरसागर ते पूर्वेकडे डॉक्टर भटकर हॉस्पिटल पिछाडी ते दक्षिण बाजूने नवीन बायपास ते गट नंबर 205 ते नगरपालिका हद्दीपर्यंत उत्तरेकडील बाजूस असणार आहे. तर पूर्वेकडील जी बाजू आहे त्या बाजूमध्ये नगरपालिका हद्द ते गट नंबर 205 ते MSCB substation ते सिटी सर्वे नंबर 3982 ते नगरपालिका हद्द, पूर्वेकडील बाजूस नगरपालिका हद्द ते गट नंबर 205 ते MSCB substation ते सिटी सर्वे नंबर 3982 अशी ही हद्द असणार आहे. दक्षिणेकडील बाजूस सिटी सर्वे नंबर 3182 ते नगरपालिका हद्द जुने पांडे रस्ता, उत्तर बाजूने नगरपालिका ट्रॅफिक आयर्लंड इथपर्यंत असणार आहे. तर पश्चिमेकडील जी बाजू आहे त्यामध्ये नगरपालिका ट्रॅफिक आयर्लंड ते राम क्षीरसागर घर ते कल्याण फंड घर ते हनुमंत फंड घर ते दत्तपेठ अनिल पाटील घर ते पूर्वेकडे राज व्हिडिओ ते शंकर माने घर ते डॉक्टर नेटके हॉस्पिटल गाडवे घर ते ईश्वर चांदगुडे घर ते राजेंद्र ढेपे घर असे ही व्याप्ती असणार आहे. या प्रभागामध्ये 2284 मतदार आहेत. यानंतर प्रभाग क्रमांक 5 जो आहे या प्रभागाचे आरक्षण महिला, ओबीसी महिले व सर्वसाधारण अशा दोन जागा इथून निवडून द्यायच्या आहेत. या प्रभागाची व्याप्ती फंड गल्ली, सुतार गल्ली, मेन रोड, कसाब गल्ली, कानाड गल्ली, मेन रोड उत्तर बाजू, पुणे रोड, सॉरी, पुणे रोड उत्तर बाजू अशी ही व्याप्ती आहे. या प्रभागाची जर म्हणजे प्रभागाच्या व्याप्तीत उत्तर बाजूकडील जी बाजू आहे तिथं सुभाष चौक, भाई भाई पान मर्चंट ते दत्तपेठ बाजूने नितीन मशिनरी जी आहे तिथपर्यंत. त्यानंतर पूर्वेकडील जी बाजू आहे ती नितीन मशिनरी ते फंडगल्ली विश्वनाथ भणगेगर ते झाकणेघर ते पोळघर ते निरगुणकर घर, जुना बायपास बागवान घर इथून जे ही बाजू आहे. दक्षिणेकडील जी बाजू आहे त्यामध्ये जुना बायपास बागवान घर ते संगम टी हाऊस ते पुणे रोड मटन मार्केट ते रहीमुल खान गॅरेज इथपर्यंत आहे. पश्चिमेकडील जी बाजू आहे तर त्या बाजूला रहीमुल खान गॅरेज ते मारुती मंदिर ते नामदेव गायकवाड घर ते सुभाष राखोंडे घर ते माकुडे घर, डॉक्टर परदेशी हॉस्पिटल ते बागवान घर ते जुनी बँक ऑफ इंडिया ते सुभाष चौक बाय बाय पान मर्चंट पर्यंत ह्या प्रभागाची व्याप्ती असणार आहे. या प्रभागात 2011 मतदान आहे. यानंतर प्रभाग क्रमांक 6 जो आहे, या प्रभाग क्रमांक 6 मधून अनुसूचित जाती महिला व सर्वसाधारण असं आरक्षण असणार आहे. या प्रभागाची व्याप्ती वेताळपेठ दक्षिण बाजू, मेन रोड राशीनपेठ उत्तर बाजू, अण्णाभाऊ साठे नगर, खडकपुरा व कुंकू गल्ली ह्या परिसर असणार आहे. या प्रभागात उत्तरेची जी बाजू आहे ते राम मंदिर ते फुलसंदूर चौक शबीर तांबोळी पान दुकान, पूर्वेकडील जी बाजू आहे ते शबीर तांबोळी पान दुकान ते मेन रोड महात्मा गांधी चौक ते सुभाष चौक चंदूबाई हलवाई दुकान, दक्षिणेकडील जी बाजू आहे ते डॉक्टर बांबळ कोपरा ते खडकपुरा गणेश शिंदे दुकान ते उत्तरेकडे रामाचं मंदिर ही बाजू असणार आहे. पश्चिमेकडील जी बाजू आहे ते डॉक्टर बांबळ कोपरा ते खडकपुरा गणेश शिंदे दुकान ते उत्तरेकडे रामाचा हौद असं हा प्रभाग असणार आहे. या प्रभागात 2281 मतदान आहे. या प्रभागात अनुसूचित जातीची 534 लोकसंख्या आहे, तर अनुसूचित जमातीची 10 लोकसंख्या आहे. प्रभाग क्रमांक 7 जो आहे यामध्ये अनुसूचित जाती महिला व सर्वसाधारण असं आरक्षण आहे. या प्रभागाची व्याप्ती राशीनपेठ दक्षिण बाजू, कानाड गल्ली पेट्रोल पंप परिसर, भीमनगर, खंदक रोड, महात्मा गांधी विद्यालय, किल्ला वेस असा परिसर आहे. या प्रभागाच्या उत्तर बाजूला किल्ला वेस इस्माईल मुलानी दुकान ते पूर्वेकडे ॲडव्होकेट हिरडे यांचं ऑफिस. त्यानंतर पूर्वेकडील जी बाजू आहे ती ॲडव्होकेट हिरडे ऑफिस ते दक्षिणेकडे मुकुंद कांबळे घर ते जगताप मॅडम घर, राशीनपेठ लक्ष्मण कांबळे दुकान ते पूर्वेकडे दक्षिण बाजूने सुभाष चौक धनु चिवटे दुकान ते नगरपालिका शाळा नंबर 2. दक्षिणेकडील जी बाजू आहे नगरपालिका शाळा नंबर 2 ते पश्चिमेकडील बलभीम राखोंडे घर ते बाबा माने घर ते रामचंद्र भगवान रोखंड राखोंडे घर ते पश्चिमेकडे नगरपालिका शंकरराव मोहिते पाटील शॉपिंग सेंटर ते महात्मा गांधी विद्यालय चौक व पश्चिमेकडील जी बाजू आहे ते महात्मा गांधी विद्यालय ते उत्तरेकडे किल्ला तटबंदी ते सिद्धार्थ तालीम ते नगरपालिका शॉपिंग सेंटर ते किल्ला वेस इस्माईल दुकान असा हा परिसर असणार आहे. प्रभाग क्रमांक 8 जो आहे या प्रभागामध्ये सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण असं आरक्षण असणार आहे. या प्रभागाची जर व्याप्ती पाहिली तर किल्ला विभाग, रंभापुरा, माने प्लॉट, जाधव प्लॉट, सुमंत नगर पश्चिम बाजू झोपडपट्टी असा परिसर असणार आहे. या प्रभागाच्या उत्तर बाजूला Karjat road city survey number 3945 ते रायगाव नाका ते दक्षिणेकडे केशव विहार समोरून लोहारवेस किल्ला तट मार्गे संभाजी जगताप घर ते रावसाहेब कांबळे घरासमोरील किल्ला तटकोपरा असा परिसर असणार आहे. पूर्वेकडील जी बाजू आहे त्यामध्ये रावसाहेब कांबळे घरासमोरील किल्ला तट कोपरा ते दक्षिणेकडे किल्ला तटाने जुने मुख्याधिकारी निवासस्थान ते टाउन हॉल ते प्रेमाचा चहा कॉर्नर असे पूर्वेकडील बाजू असणार आहे. याशिवाय दक्षिणेकडील जी बाजू आहे त्यामध्ये प्रेमाचा चहा कॉर्नर ते पुणे रोड उत्तर बाजूने केतूर नाका ते सुभाष माने घर ते नगरपालिका हद्दीपर्यंत असणार आहे. पश्चिमेकडील जी बाजू आहे ते पुणा रोड नगरपालिका हद्द ते उत्तरेकडे कर्जत रोडने सिटी सर्वे नंबर 3945 पर्यंत जो प्रभाग आहे त्यामध्ये 1918 मतदान आहे. प्रभाग क्रमांक 9 या प्रभागामध्ये नागरिकाचा मागास प्रवर्ग महिला व सर्वसाधारण असं आरक्षण असणार आहे. या प्रभागाची जी व्याप्ती आहे ती पुणे रोड समोरील झोपडपट्टी, शॉपिंग सेंटर, पोलीस लाईन, तहसील कार्यालय, विद्यानगर, उपजिल्हा रुग्णालय, शिवाजीनगर, गोलपनगर, महेंद्रनगर, देशभक्त Namdevrao Jagtap shopping centre, ST stand समोरील शॉपिंग सेंटर अशी व्याप्ती असणार आहे. त्यानंतर या प्रभागाची जी उत्तरेकडील बाजू आहे, पुणे रोड नगरपालिकेसमोरील मच्छिंद्र जाधव पूर्वे घर ते पूर्वेकडे मुरानी मशीद ते MSCB कार्यालय ते राम मारडकर घर ते गंगा जमुना स्वामील ते पूर्वेकडे आनंदबाग ते सिटी सर्वे नंबर 3186. पूर्वेकडील बाजूस सिटी सर्वे नंबर 3986 ते दक्षिणेकडे नवीन बायपास रोड नगरपालिका हद्द ते पश्चिमेकडे डॉक्टर सारंगकर हॉस्पिटल ते ब्रह्मा मार्बल ते जेऊर रोड ते डाक बंगला रोड पर्यंत. दक्षिणेकडील बाजूस जेऊर रोड डाक बंगला उत्तर बाजूने नाना नानी पार्क पर्यंत आणि पश्चिमेकडील जी बाजू आहे ते मध्ये नाना नानी पार्क ते नवीन कोर्ट इमारत ते उत्तरेकडे पोलीस लाईन उपविभागीय अधिकारी कार्यालय ते पुणे रोड नगरपालिका कार्यालयासमोर मच्छिंद्र जाधव घर अशी ह्या प्रभागाची व्याप्ती असणार आहे. या प्रभागामध्ये 1598 मतदार आहेत. प्रभाग क्रमांक 10 जो आहे या प्रभागामध्ये अनुसूचित जाती व सर्वसाधारण महिला असं आरक्षण आहे. या प्रभागाची जी व्याप्ती आहे ते सिद्धार्थनगर नगरपालिका कर्मचारी वसाहत, जिल्हा परिषद विश्रामगृह ते BNCचं जे विश्रामगृह आहे तो मौलाली माळ सातवीर परिसर मुक्ता प्लॉट असा याचा परिसर आहे. या प्रभागाच्या उत्तरेकडील जी बाजू आहे ते पुणा रोड नगरपालिका हद्द ते मुक्ता प्लॉट ते पूर्वेकडे संभाजी जगताप घर. पूर्वेकडील जी बाजू आहे त्यामध्ये संभाजी जगताप घर ते दक्षिणेकडे सिद्धार्थ नगर ते दक्षिणेकडे सातवीर ते पूर्वेकडे BNC rest house ते जेऊर रोड ते दक्षिणेकडे जेऊर रोडने मौलाली माळ नगरपालिका हद्दीपर्यंत. दक्षिणेकडील जी बाजू आहे त्यामध्ये जेऊर रोड नगरपालिका हद्द ते पश्चिमेकडे नगरपालिका हद्दीपर्यंत. पश्चिमेकडील जी बाजू आहे त्यामध्ये पश्चिमेकडील नगरपालिका हद्द ते उत्तरेकडे पुणे रोड नगरपालिका हद्द मुक्ता प्लॉट अशी ही प्रभाग रचना असणार आहे. या प्रभागात 2000 2106 मतदान आहे. करमाळा नगरपालिकेसाठी एकूण 21,516 मतदार आहेत आणि त्याची जी प्रभाग रचना आहे ती आपण पाहिलेली आहे. निवडणूक आयोगाकडली ही माहिती आहे. या माहिती आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेकांच्या मनात प्रश्न होते की नगरपालिकेच्या प्रभाग रचना कशी आहे, कोणता भाग कोणत्या प्रभागामध्ये येतो, हा देण्याचा आम्ही हा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबाबत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. याशिवाय आणखी जर तुम्हाला कुठली माहिती पाहिजे असेल तर त्याबाबत आम्हाला कमेंटमध्ये कळवा, त्याबाबतही आम्ही व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.